नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. हं.
खरं तर आज नवरात्रीचा हा अ, दुसरा दिवस आणि आपण मुळशी तालुक्यामधील ज्या नवदुर्गा आहेत त्या नवदुर्गांचे आपण एक अ, व्यासपीठ त्यांना माय मराठी चॅनलच्या माध्यमातून तयार करून देतोय.
दुसरा दिवस.
अ, तुमची ओळख करून द्या प्रेक्षकांना.
माझं नाव कोमल गणेश वाशिवले, राहणार तिसकरी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
अ, तुम्ही मुळशी तालुक्याचे प्रथम नागरिकत्व भूषवलेलं आहे, म्हणजे मुळशी तालुक्याच्या तुम्ही सभापती होतात तिथं.
हो. सभा हं.
कसं वाटलं तुम्हाला सभापती ह्या पदावरती काम करत असताना? काय अनुभव, चांगला काय अनुभव आला?
चांगला अनुभव असा म्हणजे दोन हजार सोळा साली पहिल्यांदा मी सरपंच झाले बारपे तिसकरी गावची. जेव्हा मी सरपंच झाले तेव्हा पहिल्यांदाच राजकीय कोणत्याही क्षेत्रात माझं काही नव्हतं. माझे सासरे आधी सरपंच होऊन गेले पाच वर्ष, त्यानंतर मला त्यांनी चान्स दिला, कारण की मला राजकारणातला रससुद्धा कळत नव्हता. माझ्या माहेरी कोणीही राजकारणामध्ये नाही आहे, पण माझ्या सासऱ्यांची इच्छा होती म्हणून मी राजकारणात पुढं आले. आणि ते झाल्यानंतर वर्षभरात पंचायत समितीचं इलेक्शन लागलं, त्यामध्ये आम्ही इच्छुक म्हणून नाव दिलं. त्यामध्ये आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळालं, निवडून आलो आणि पहिल्यांदा मला सभापती होण्याचा मान मिळाला तालुक्यामध्ये. वयाच्या सव्वीसव्या वर्षी सभापतीपद मी भू भूषवलं. सगळ्या अख्ख्या आत्तापर्यंत जेवढे सभापती झाले त्यामध्ये लहान सभापती म्हणून मीच पहिल्यांदा आले आणि आमच्या धरण विभाग विभागामध्ये सभापती म्हणून पहिला मान मला मिळाला. जेव्हा मी सभापती झाले तेव्हा मला एवढं काय मला माहिती नव्हती आणि एवढं मोठं पद भेटलं एवढ्या लहान वयामध्ये. हळूहळू थोडं थोडं करत शिकत गेले. मला माझ्या पंचायत समितीचे जेवढे सदस्य होते, पांडाभाऊ होते उपसभापती, राधिकाताई होत्या, कोमलताई बुचड होत्या, ह्या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यांच्या सपोर्टांमधून मी अनेक ठिकाणी कार्यक्रम घेतले, ज्या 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 ठिकाणी मला जायला भेटलं. आणि पहिली गोष्ट म्हणजे मला एकच विचारायचं की सभापती म्हटलं की कुठेही गेलं तरी पहिलं भाषण हे करावंच लागणार. तो खूप मोठा माझ्या मनातलं हे होतं, टेन्शन यायचं मला की बाबा पुढे जाऊन कसं काय भाषण करायचं. पण मला सासऱ्यांनी सांगितलं होतं की कुठेही गेली तरी तिथं पहिले मुद्दे कोणता विषय घ्यायचा आहे आणि त्याच्यावर काय बोलायचं आहे ते आधी एक दोन तीन पॉईंट लिहून घेत जा, त्यामुळे आपल्याला बोलणं सोपं होतं. जेव्हा सभापती झाले तेव्हा माझ्या मनात हा विषय यायचाच की बाबा भाषण करायचं. मग तेव्हा मी जिथे तिथे जायचे, काय विषय आहे, आपल्या आधी कोण कोण भाषण करते ते थोडंसं ऐकायचे, त्यातून मग मी काय असेल ते दोन शब्द बोलायचे. एवढं प मोठं पद मिळालं, पण तालुक्यांनी मला चांगलं म्हणजे म भरपूर सपोर्ट केला की एवढ्या लहान वयामध्ये असेल कुठं मी चुकले वाकले तर सगळ्यांनी मला समजून घेतले. सर्व पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी मला चांगला सपोर्ट केला. कुणीही माझ्याबद्दल म्हणजे वाईट कुठली विचार केला नाही किंवा म्हणजे दुसऱ्या पक्षाचे लोक कसे त्रास देतात तसं कशी कधीही मी एक वर्ष सभापतीपद भोगलं पण कुणीही मला कसल्याही प्रकारचा त्रास दिला नाही.
हो हो हो
आम्ही सभापती झाल्याच्या नंतर महिला बालकल्याणमधून पीठगिरणी किंवा हे कडबाकट्टीची मशीन, परत महिलांना जे शिलाई मशीन असे देण्याचा प्रयत्न आम्ही महिला बालकल्याणमधून क करत गेलो.
तर तुम्हीच आता तुमच्याच मुद्द्याला अनुसरून जे आता मुळशी तालुक्यातलं प्रथम नागरिकत्व जर म्हटलं तर ते सभापती, आणि ते अगदी तुम्ही सांगितलं की तुमच्या वयाच्या लहान वयामध्ये ते तुम्हाला मिळालेलं आहे.
हं. हं. सभापती हो. मध्ये मिळालं.
म्हणजे यामध्ये मुळशीचे मामासाहेब मोळ असतील, आबासाहेब ढमाले असतील, मुळशी तालुक्यातले अनेक दिग्गज लोकांनी त्या पदासाठी आपलं प्राणपणाला लावून, जिद्द लावून, चिकाटीने ते पद घेतलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या त्या सासऱ्यांच्या माध्यमातून ते तुम्हाला वारसा मिळाला तो त्या ठिकाणी.
हं. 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 मिळालं.
मुळशी तालुक्यातनं तुमचं गाव जर पाहिलं तर ते धरण भागामध्ये, आज तुमच्याकडनं जर पाहिलं तर धरण भागातला एक तालुक्यातला, धरण भागाचा नाही म्हणता येणार, हा तालुक्यातला एक महत्त्वाचा विषय आहे की जवळजवळ एकशे तीन वर्ष झाले, म्हणजे आपल्याही जन्माच्या अगोदरपासून जे काही मुद्दे आहेत मुळशी धरणातले ते आजही पेंडिंग त्या ठिकाणी आहेत.
हं. धरण भागामध्ये. हं. हो, अगोदरचा विषय.
तुम्ही त्यासाठी काय प्रयत्न केला?
आम्ही वारंवार आंदोलनं केली, टाटाला वारंवार पत्रव्यवहार केला. मी जेव्हा सभापती होते तेव्हासुद्धा पत्रव्यवहार केला. मोठमोठे आंदोलन आपण तहसीलदार कचेरीच्या बाहेर घेतली, पण त्यातून अजूनही कोणत्याही हे गोष्टी निष्पन्न झाल्या नाही. आम्हाला खरंच मनापासून माझ्या धरण भागातल्या व लोकांसाठी मला अशा म्हणजे आपण म्हणतो ह्याचे दाखले मुळशी धरण नाही मुळशी धरण ग्रस्त मुळशी धरणग्रस्त प्र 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 प्रकल्पग्रस्तांचे दाखले आहेत किंवा पाच दोन हजार बाराच्या आधी जेव्हा मुळशी धरण भागामध्ये पाच किलोमीटर रस्ता टाटा कंपनी करून देत होते, त्यांनी एक असाही करार केला होता की जेव्हा धरण बांधलं मुळशी धरण भागात जेवढी बावन्न गावं येतात तेवढ्या गावांसाठी काय असेल तो सी एस आर फंड वापरायचा.
जातीचे दाखले असतील, ग्रस्त मुळशी प्रकल्पग्रस्त दाखले असतील.
पण आता तसलं कोणतीही गोष्ट घडताना आपल्याला म्हणजे कुठेही कोणतेही काम टाटाच्या माध्यमातून करताना जे ते करतात ते काही दिसत नाही आहे. आमच्या म्हणजे प्रथम मागणं हेच की पाच किलोमीटरचे रस्ते तरी पाहिजे झाले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की धरणग्रस्ताचे तर दाखले मिळाले तर इथून पुढची जी पिढी आहे त्यांना कुठेतरी चांगली नोकरी मिळेल यासाठी. आणि आपण अनेक वेळा आंदोलन केली किंवा उपोषण वगैरे केली, पण त्यातून कोणत्याही टाटा कंपनीने कुठल्याही प्रकारचा आपल्याला साथ दिलेली नाही आहे.
सभापती असताना एक चांगलं काम केलं की ते अनेक वर्ष पेंडिंग होतं आणि ते माझ्याकडनं झालं, असं कुठलं काम सांगसाल?
तसं कामं भरपूर केली आपण, म्हणजे रस्त्याचे असो किंवा पाण्याचे असो किंवा टाटाच्या माध्यम टाटांनी टाटाचं जे हे टप्पा दोनचे पाण्याचे हे तसे अनेक कामं की असे प्रॉपर असं एखादं काम नाही सांगता येणार, कारण की आपण महिलांसाठी केले अनेक.
महिलांसाठी एक घरातनं जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये आज तुम्ही शहरातनं गा गावाकडे गेलात आणि गावामध्ये जर आहे तर चूल आणि मूल असतं आणि तुम्ही शिकल्या सवरलेल्या त्या ग्रामीण भागामध्ये गेल्याच्या नंतर घरनं कसा सपोर्ट राहिला तुम्हाला?
हं. हं. हो, बरोबर आहे. हो. हं, हं.
तुमचे मिस्टर असतील, सासरे असतील, काय माणसं?
नाही, माझ्या घरनं मला सपोर्ट असल्याशिवाय मी राजकारणात येऊ शकत नाही.
माझ्या सासऱ्यांचा माझ्या पाठीशी खूप मोठा सपोर्ट आहे. माझे मिस्टर असले जरी तरी ते कधी मला कुठल्या गोष्टीत अडवत नाही. प्रत्येक ठिकाणी जा, कार्यक्रम कर, कुठं फोन आला, कोणाचाही कार्यक्रम असू दे. घरात कसं असतं, महिलेला घर घर सोडायचं म्हणजे घरातल्या पहिलं घरातली कामं वगैरे करावं लागतं. माझी बारकी जाव आहे, सगळं घरातलं काम करते. माझी बारकी जाव म्हणजे माझी सख्खी चुलत बहीणच आहे, ते कोणाला माहिती नसेल, पण ती आज आठ नऊ वर्ष झाले मी घराच्या बाहेर आहे. रोज सकाळी गेले की संध्याकाळी घरात घर येते. सगळं म्हणजे घरातलं सगळं काम ती स्वतः बघते. त्यामुळे तिचा सपोर्ट आणि सासऱ्यांचा आणि सासू सासरे किंवा माझे मिस्टर असतात त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून मी राजकारणात आहे.
काय मुळशी तालुक्यातील ज्या तरुण पिढी आहे आता की एकतर तीन महिन्याला किंवा सहा महिन्याला सरपंच पद बदललं जातं आणि तुम्ही तर आता सभापती पद भोगलेलं आहे, तुम्हाला सरपंचापेक्षा सभापतीचा अनुभव हा तुमच्याकडे दांडगा आहे.
बदलतात. हो हो.
आता तीन महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये जे सरपंच होतात त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल
माझं वैयक्तिक असं एक मत आहे महिलांसाठी की तीन महिने सहा महिन्यामध्ये कोणतंही काम होऊ शकत नाही.
महिलांसाठी?
ॲटलिस्ट प्रत्येक महिलेला एक एक वर्षाचं तरी पद मिळाले, जेणेकरून तिच्या मनात जी इच्छा आप आकांक्षा आहे की बाबा मला माझ्या ग्रामपंचायतीसाठी काहीतरी करायचं आहे, निदान ॲटलिस्ट एक वर्ष तरी प्रत्येकाला ते पद भोगायला मिळालं पाहिजे. दोन दोन तीन तीन महिने आपण आता बघतोय मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये लगेच राजीनामा होतो, लगेच नवीन सरपंच होतो, पण त्याला काय असा अर्थ नाही असं मला वाटतं. वर्षभर तरी प्रत्येकाला मिळायलाच पाहिजे, ज्याचे जेणेकरून त्यातून त्यांना काहीतरी काम तरी करतील. दोन तीन महिन्यामध्ये कोणतंच काम होईल असं मला वाटत नाही.
तुमच्याबरोबर तुमचे मिस्टर आणि तुमचे सासरे कधी पंचायत समितीच्या खुर्चीच्या आजूबाजूला दिसले नाही, परंतु आत्ताच्या ग्रामपंचायतीला जर एखादी महिला सरपंच झाली तर तिच्या शेजारी तिच्या मिस्टरांची खुर्ची असते.
नाही,
योग्य का अयोग्य, काय मार्ग सांगाल तुम्ही?
अयोग्य आहे. कारण की तुम्ही महिलांना संधी देताय म्हणजे तिला तिचे निर्णय घेता येतात, ह्या अर्थानेच तुम्ही तिला पुढं राजकारणात आणताय. मग जर ती निवडून आली तर मग तिच्या बरोबर यायचं किंवा तिला हे असं कर तसं कर असं सांगण्यापेक्षा तिला तिची संधी दिली आहे ना तुम्ही, तिला तिचं बोलू दे, तिला तिचा निर्णय घेऊ दे. एवढी मोठी तुम्ही संधी देताय, तिला सरपंच करताय, या अर्थी ज्या अर्थी तिच्याकडे काहीतरी आहे म्हणून तुम्ही संधी दिली ना, राजकारणात आणले ना, मग त्या अर्थी तुम्ही पण तेवढा सपोर्ट दिला पाहिजे की बाबा तिच्याबरोबर न राहता तिच्या पाठीशी उभे राहा, तिला सांगा बा असं कर असं कर.
बरोबर.
पण मग ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे मिस्टरांनी येऊन बसणे अयोग्य आहे.
तर कधी कधी जर दाखला मागितला, मृत्यूचा दाखला असेल किंवा रहिवासी दाखला असेल, तर त्यावेळेला अनेक जणांचे फोन असे येतात की मिस्टरांना विचारावं लागेल, ते बाहेर गेलेले.
हम्म. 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 हं.
काय मार्गदर्शन कराल सरपंचांना, काय सांगाल त्या महिला सरपंचांना?
महिला सरपंचाला मी निर्णय तुम्ही घेताय, खुर्चीवर कोण बसले? तुम्ही स्वतः बसलाय, म्हणजे निर्णय घ्यायचा अधिकार कोणाला आहे? तुम्हालाच आहे. त्यामुळे कसले कोणतेही काम असू दे ग्रामपंचायतीचे, ते दाखले असो किंवा कुठली हे असो, कुठलं कागदावर सही करायची असो, तुम्ही ज्या अर्थी त्या खुर्चीवर बसले म्हणजे निर्णय घेणं तुमचंच काम आहे. त्यामुळे माझं पर्सनल मत असं होईल की महिलांनी स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावं, मिस्टरांना विचारावं किंवा मी मिस्टरांना विचारते किंवा सासऱ्यांना विचार सांगते हे अयोग्य आहे.
शिक्षणाची आट ग्रामपंचायतला असावी का?
असावी.
तुम्ही एज्युकेटेड आहात, आता पाहिलं तुम्ही अनुभव घेतला ना राजकारणाचा <clears throat> आणि तुम्ही फिरताय देखील, पाच दहा वर्ष झालं तुम्ही राजकारणावर.
हो, असावी. हो.
मग ग्रामपंचायतीला ज्या वेळेला निवडणूक येते त्यावेळेला त्या ठिकाणी शिक्षणाची अट धरली जात नाही, मग त्यावेळेला त्यांचे मिस्टर कुठेतरी राजकारणामध्ये असतात, तुमच्याकडे तसा कुठलाच वारसा नव्हता.
हं. हं, नाही जात धरली, बरोबर. असतात. नाही.
म्हणजे तुमचा आदर्श हा मुळशी तालुक्यातील तरुण सरपंच महिलांनी घ्यायला पाहिजे, ह्याच्यामध्ये कुठेही तीळ मात्राची शंका नाही तिथे.
हो, ते मात्र शंका.
ह्या जर पाहिलं या गोष्टीला तर आज असं मुळशी तालुक्यामध्ये कुठेही दिसत नाही.
हम्म, हो बरोबर.
काय मार्गदर्शन कराल तुम्ही मुळशीतल्या जनतेला, काय मार्गदर्शन कराल एक प्रथम नागरिक सभापती म्हणून?
माझं एकच म्हणणे आहे, शिक शिक्षण का पाहिजे? कारण की आता नवीन नवीन जी आर येतात, त्याची माहिती व्हायला झाली पाहिजे. आता जे शिक्षण ज्यांचं झाले नाही आहे त्यांना काही काहींना वाचता येत नाही किंवा आठवी नववी नापास आहे किंवा पास आहे, काही गोष्टी समजत नाही. ज्या व्यक्ती शिक्षण त्याचं ग्रॅज्युएशन झालं असो, किती बारावी असो पंधरावी असो, त्यांना त्या गोष्टी कळतात, समजतात, बाबा पुढं आपण काय निर्णय घेऊ शकतो. यासाठी शिकलेलाच सरपंच असावा अशी माझी इच्छा आहे.
आता जर पाहिलं तर सरपंच ह्याच मुद्द्यावरती आपण थोडं बोलूयात.
हम्म.
तर सरपंच शहरी भागामध्ये राहायला, पोलीस पाटील शहरी भागामध्ये राहायला, उपसरपंच शहरी भागात राहायला आणि मतदार मात्र गावाला.
गावाला, बरोबर आहे.
काय सांगाल तुम्ही, सरपंचांनी काय केलं पाहिजे?
आता परिस्थिती अशी झाली आहे काही काही गावांची की गावामध्ये नोकरीची व्यवस्था नाही आहे. मुलांना शाळेचं शिक्षण जर इंग्लिश मिडियमला टाकायचं असेल तर सरपंच असो किंवा कोणी असू दे, ते त्यासाठी शहराकडे वळलेत. म्हणून मग ते विषय असा होतो की मुलांचं शिक्षण, आपल्याला कुठेतरी नोकरी पाहिजे. गावामध्ये शेती करून फक्त उदर उदरनिर्वाह प्रत्येकाचा होत नाही, त्यामध्ये प्रत्येकाचं होत नाही. त्यामुळं काही जण पुण्याला राहून पुण्याला राहायला, जेणेकरून त्यांचा काय व्यवसाय असेल तो करत असतील. आणि दुसरं म्हणजे मुलांचं शिक्षण.
पण सरपंचांनी आणि पोलीस पाटलांनी गावातच राहायला पाहिजे असा तो तुमच्या शासनाने दिलेला नियम आहे जे आहे.
निर्णय आहे, हो, जी आर आहे.
मग सरपंच तर तर पुण्यात राहतात, मग गावातील समस्या त्यांना समजणार कसं?
तर काही काही सरपंच येऊन जाऊन करतात किंवा काही काही आठ दिवसाला येतात. त्यात
काही सरपंच नावासाठी होतात असं पण म्हटलं तर की गावाच्या बाहेर फक्त बोर्डवरती पाटी लागली पाहिजे की सरपंच म्हणून, पण कामच होत नाही त्यांची.
नाही, आता काही काही होतात पार्टी, काही काही होत नाही, होतच नाही. काही काहींचा नाही, काही काहींचा आहे की मला फक्त नाव मिळावं म्हणून मी ह्या पदावर आले, असं काही काही गोष्टी आहेत. काही काही झालेले पण आहेत की बाबा व्यवसाय हे आपण म्हणतो की बाबा ग्रामपंचायतीचा हे व्हायला, ग्रामपंचायतीचा हे व्हायला पाहिजे, आपलं काय विकास व्हायला विकास व्हायला पाहिजे.
विकास व्हायला पाहिजे गावाचा.
पण काही काहींना फक्त नावापुरतीच सरपंच म्हणून हे आपलं एक लोगो मिळाला पाहिजे, त्यासाठी पण काही काही सरपंच होतात.
थोडंसं राजकारणाकडे वळूयात.
हम्म.
तुम्ही कोणत्या पक्षात आहात?
मी आत्ता शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षात आहे.
कारण सभापती जर म्हटलं तर हा कोणत्याही पक्षाचा एकाचा लोगो त्यांच्यावरती नसावा, कारण त्यांनी सर्व पक्षाचे एकत्र घेऊन तालुक्याचा विकास असतो तो.
हां, नस पक्षाचं हो. हम्म.
पण तसं पाहिलं तर त्या सभापती खुर्चीवरती येसपर्यंत एक कुठला तरी लोगो आपल्या पाठीमागे असतोच.
हो,
तर तुमच्या पाठीमागे
माझा साहेबांचाच लोगो होता त्यावेळेस, घड्याळ हे चिन्ह होतं ज्यावेळेस मी इलेक्शन लढले. आता आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब पक्षामध्येच आहोत आणि त्यांच्यासाठीच काम करतोय.
दादा का नाही?
तसं पाहिलं गेलं तर साहेब आज चौऱ्याऐंशी वर्षाचे झालेत, त्यांच्यामुळं महिलांना आरक्षण मिळालं.
बरं बरं.
साहेबांचं काम आज एवढे वर्ष झाले, त्यांनी स्वतः झोकून घेतले समाजासाठी. त्यामुळं मग आम्ही दादा साहेबांच्याच पाठीमागं कायम राहू.
दादांना वाद्याचे पक्का अजितदादा असं म्हटलं जातं.
हो,
मग आजपर्यंत मुळशी तालुक्याचं जर आपण पाहिलं तर अजित पवारांचा मुळशी तालुक्याकडे सोच जास्त आहे, तरी सुद्धा तुम्ही सुप्रियाताईकडे म्हणूयात आपण, तरी तुम्ही सुप्रियाताई गटाकडे, असं का?
हं. हो. नाही, आम्ही फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं महिला म्हणून, म्हणून आम्ही साहेबांच्या मागं आहे.
म्हणजे पवार साहेबांच्या मुळे, म्हणजे सुप्रियाताईचा विषय नाही,
हां, ताईंचा विषय आता शेवटी साहेबांची मुलगी ताई आहे, त्या दोघांच्याच पाठीशी उभं राहणं आमचं कर्तव्य आहे.
म्हणजे
कारण की साहेब जर नसते, मग महिलांना जर आरक्षण मिळालं नसतं तर आम्ही आज या खुर्चीवर नसतो.
अजितदादांनी मुळशी तालुक्यामध्ये एक कोणतंही काम सांगा की ते काम मुळशी तालुक्यातलं खूप दिवसाचं, जसं तुम्हाला मी विचारलं तसं अजितदादाचं एक काम सांगा की हे काम मुळशी तालुक्याचं होत नव्हतं, अजितदादांनी केलं ते.
हं. आत्ताचा जर आत्ताचा नवीनचा विषय जर घेतला,
जुना पण घ्या तुम्ही, त्या एकत्र असताना अजितदादा आणि सुप्रियाताई ज्या वेळेला एकत्र होत्या त्यावेळेला त्यांनी केलेलं कामानुसार आपण अजितदादाचं काम घेऊयात की अजितदादांनी एक काम मुळशी तालुक्यातलं हे ठोस काम अजितदादांनी केलंय,
हं. तसं तर दा नाही, आमच्या कालावधीमध्ये तर सुप्रियाताईंकडं.
तुमच्या कालावधीमध्ये सांगा. सुप्रियाताईंचं एक काम सांगा की सुप्रियाताईंनी, सुप्रियाताई आता मला वाटतं तिसऱ्यांदा खासदार होत आहेत या डेला, मग त्या तीन वेळा खासदार असताना मुळशी तालुक्यातलं हे ठोस काम त्यांनी केले.
हां. हो. हं.
ठोस हा शब्द मी वापरलाय.
आत्ता जो आपला चांदणी चौकाचा जो रस्ता आहे, चांदणी चौक ते कोलाड हायवे, त्याचं काम आदरणीय ताईंनीच केले, त्यांच्याच माध्यमातून तो रस्ता मंजूर झालेला आहे.
कोलाड हवे, तुमच्याच प्रश्नामध्येच तुमचंच उत्तर आहे.
हं.
जो चांदणी चौक ते दिघी बंदर कोलाड हवे जो रा राष्ट्रीय महामार्ग जो आहे, ह्या मार्ग राष्ट्रीय महामार्गाचं जे चांदणी चौकात जे चांदणी चौक हा जो नाव आहे ह्या नावाचा उल्लेख दुसरा करावा हेही अजितदादांनीच या ठिकाणी सुचवलं होतं.
हां. हं.
त्यावेळेला सुप्रियाताई नव्हत्या, परंतु सुप्रिया जर तुमच्या माहीत म्हणण्यानुसार सुप्रियाताई जर चांदणी चौक ते दिघी बंदर ह्या रस्त्याचं काम जर त्यांनी सुचवलं असेल तर आज चांदणी चौक ते दिघी बंदर तुम्ही त्याच रस्त्याने जाताय, तुमचे मतदारही त्याच रस्त्याने जातात, रस्ता योग्य का अयोग्य?
हं. हं. हो, बरोबर आहे. त्या रस्त्याने नाही, आत्ता सध्याची म्हणजे मुळशीच्या वर जर आपण पाहिलं तर रस्ता एकदम चांगल्या क्वालिटीचा झालेला आहे. पण खालचीच आहे मूळ चांदणी चौक ते मुळशीपर्यंत जर पाहिलं तर रस्त्याला क्वालिटी नाही आहे. काही ठिकाणी आम्ही हां आदरणीय ताईंना आम्ही वारंवार त्याबद्दल पत्रव्यवहार केलेला आहे की बा पिरंगुटचा जो मध्ये तो नाला ओढ आहे, तो ब्रिज आहे, तो तिथं सारखे वारंवार खड्डे पडतात, त्या संदर्भात पत्र दिले.
काय सांगाल सुप्रियाताईंना, काय सांगाल तुम्ही? आज त्या खासदार आहेत, काय सांगाल त्यांना?
त्यावेळेस काही काही वेळेस ते काम पण म्हणजे त्या तेवढ्या वेळेपुरती ती लोक अधिकारी जे आहेत ती येऊन कामं वगैरे करतात. पण ताईंनी पण खूप ह्या ह्या रस्त्यासाठी खूप मिटिंग वगैरे आदरणीय साहेब म्हणजे
त्याच त्या त्याच विषयाला अनुसरून आता मुळशी तालुक्याची दुर्दैव असं की आमदार आणि खासदार मुळशीमध्ये लक्ष देत नाही, म्हणून मुळशी तालुक्यातल्या नागरिकांना तुम्हा लोकांना एकत्र येऊन एक मुळशी संघर्ष समिती स्थापन करावं लागली.
संबंधित अधिकाऱ्यांशी केलेले आहेत. हं. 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 हं.
जर खासदार आणि आमदारांनी जर या ठिकाणी लक्ष दिलं असतं तर मुळशी संघर्ष समिती स्थापन करावं लागले असती का?
हां.
अ, नसती लागली.
<laughs> म्हणजे आजही जर पाहिलं, सुप्रियाताईंनी आजही अडुसष्ट टक्के निधी आपण सोशल मीडियावरती पाहिला की अडुसष्ट निधी परत पाठवला.
<laughs> नाही म्हणजे असं नाही म्हणता येणार. हं.
विकास कामाचा अडुसष्ट निधी ताईंचा परत गेलेला आहे, तरी सुद्धा त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे.
हां. हं.
एक दुसरी गोष्ट, सरपंच आता तुमच्याकडे तुम्ही सभापती असताना कुठल्याही एका गावाचा सरपंच तुमच्याकडे तीन हजारा तीन लाखासाठी ते पाच लाखासाठी चार ते पाच वेळा चकरा मारलेल्या आहेत की ताई आम्हाला निधी द्या म्हणून.
हं. बरोबर आहे. हो.
आणि एका बाजूला जर पाहिलं तर आपल्या खासदार अडुसष्ट टक्के निधी हा परत पाठवतात.
अ, तसं काही विषय नाही आहे, कारण की मध्ये पेपरला आलं होतं. अ, त्या स्वतः निधी तर काय परत पाठवू शकत नाही. जर अ, नवीन सरकार जे आहे त्यांनी जर कट मारला असेल तर त्या गोष्टी घडू शकतात.
अडुसष्ट निधीचा अडुसष्ट टक्के निधीचा वापरच केला नाही विकास कामांचा, तो करायला हवा होता.
हं. ताईंनी. हां. हो.
म्हणजे तुमच्या तुम्ही सभापती असताना कुठल्या तरी एका गावाचा सरपंच तुमच्याकडे तीन लाख पाच लाख दहा लाखासाठी दहा वेळा येतो, तुम्ही त्याची ती तरतूद व- वरिष्ठकडे करता, पण वरिष्ठच अडुसष्ट टक्के निधी परत पाठवतात.
हं. बरोबर आहे. येतात. हो. हं.
काय सांगाल तुम्ही?
आता तो विषय खरा आहे का खोटा हा मला मान- माहिती नाही आहे.
सोशल मीडियावरचा विषय आहे तो आणि त्याला अनेकदा प्रसिद्धी पण मिळाली, पण असू द्या, काय हरकत नाही.
हं. हं. हं.
महत्त्वाचा मुद्दा जर घेतला तर नवदुर्गामध्ये आज तुमचं दुसऱ्यांदा नाव आलेलं आहे आणि ह्या नवदुर्गामध्ये तुमचं नाव घेण्यामागील एक कारण तुम्ही मला सांगू शकाल का?
हं. तुम्ही नाव
तुम्हीच का
अ, एकच हा मला हा मला प्रश्न पडला.
असं प्रश्न पडला का तुम्हाला
मी हा मग मला माझ्या म्हणण्याप्रमाणे मला असं वाटतं की प्रथम नागरिक म्हणून सभापती होण्याचा मान मिळाला असल्यामुळे तुम्ही जर माझं नाव घेतलं असेल तर ते मला काही माहिती नाही, म्हणजे बाकीचं काय.
की मीच का याच्यामध्ये माझं आहे? आज जर पाहिलं तर तरुण पिढी किंवा महिलांचा जर विचार केला तर महिलांना उंबऱ्याच्या बाहेर जर पडायचं म्हटलं तर दहा वेळा मिस्टरांची परमिशन किंवा फॅमिलीची घ्यावं लागेल.
हं. हं. हो. हं. विचार करावा. हं. फॅमिलीची.
आज तुमच्या मागं तुम्ही लहान वयामध्ये असताना सुद्धा तुमच्या मिस्टरांनी आणि तुमच्या सासऱ्यांनी जो तुम्हाला केलेला सपोर्ट आणि त्या माध्यमातून तुम्ही झालेला मुळशी तालुक्यातील लहान वयातील महिला सरपंच म्हणून तुमची माय मराठी चॅनलच्या माध्यमातून खरं तर निवड झालेली आहे.
हं. हो. सासऱ्याने. हं. सब हं. हो.
एक दुसरी गोष्ट, जे आपण संस्कार आणि संस्कृती जे म्हणतो तर ती तुमच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये कुठेही ढळलेली दिसली नाही.
हं. हं. बरं.
तर त्याच्यामुळं आज तुम्ही या ठिकाणी माय मराठी चॅनलच्या वरती दुसऱ्या दुर्गा नवदुर्गा ठेवलेल्या आहेत.
बरं.
या पुढील
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.